नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 11,178 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 1615, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 8000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 926, जास्तीत जास्त भाव मिळाला 1625, सर्वसाधारण भाव मिळाला 1440 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 4895 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1551, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 10,156 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1640, सर्वसाधारण भाव मिळाला 1520 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.